नमस्कार, Kanchan Kadam रेसिपीमध्ये आपलं खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे कलेजी आणि feta फ्राय. त्याची आपण रेसिपी पाहूया आणि त्याचे लागणारे साहित्य पाहूया. अर्धा किलो कलेजी feta आहे, कोथिंबीर, मिरची, अद्रक, लसूण, कॉर्नफ्लॉवर, दही, मीठ, धणा पावडर, हळद आणि लाल तिखट मसाला. आता हे आपण कलेजी आणि feta साफ करून घेऊया. जी क-, हे जे feta आहे ना, ह्याचा हा सगळा घाण काढून घ्यायची, आपल्याला सगळं साफ करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे ही जी कोंबडीची कलेजी आहे ही आता आपण स्वच्छ साफ करून घेऊ. हे जे भाग आहे ना काळा वगैरे सगळं काढायचं आपल्याला, याच्यातून सगळं साफ करून घेऊया. हे फेटे आहे आणि कलेजी आहे, ते सगळं साफ करून घेतलेले आहे. आता आपण याची रेसिपी पाहूया. कलेजी आणि फेट्यासाठी लागणार आहे ते आपण मॅरिनेट करणार आहोत ते सामग्री: मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. हे असं आपण, अ, पेस्ट करून घेतलेली आहे. कलेजी आणि फेटे आपण वेगळे करून घेतलेले आहेत. आपण दोघांना वेगवेगळे मॅरिनेट करून घेऊया, कारण की लहान मुलांना कलेजी खूप आवडते आणि हे जे फेटे ना काही काही लहान मुलांना आवडत नाही, म्हणून मी हे वेगळं करून घेते. दही टाकून घेऊ आपण, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि दहा ते दहा मिनटं तरी ठेवूया आपण हे. धणा पावडर थोडी टाकायची, थोडी हळद टाकू आणि हे दोन्ही मिक्स करून दोन्ही मिक्स करायचे व्यवस्थित आणि दहा मिनटं आपल्याला असंच मॅरिनेट करून ठेवायचं आहे. दहा मिनटं किंवा पाच मिनटं ठेवलं तरी चालेल, पण पाच मिनटं तरी ठेवा. कलेजी आणि फेट्याच्या कोटिंगसाठी आपल्याला कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ घ्यायचं आहे. थोडीशी हळद घेऊया, मालवणी मसाला आणि व्यवस्थित मिक्सिंग करून घेऊया. खूप छान झालेलं आहे मॅरिनेट कलेजी. आता आपण याला कोटिंग करून घेऊया. अर्धा भाग आपण ह्यात टाकून घेऊ. फेट्यासाठी आपल्याला अर्धा भाग ठेवायचा आहे. ह्यात थोडंसं पाणी असतं ना, त्यामुळे या पाण्यामध्येच हे मिक्स करायचं. सुक्कं ह्याच्यात मिक्स होत नाही, थोडं पाणी लागलं पाहिजे. आणि कलेजीला चांगलं पाणी सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. फेट्याला पण चांगलं असं पाणी सुटलेलं आहे. आता हे, हे जे feta जो असतो ना, हे कोटिंग करण्यासाठी आपल्याला जो कॉर्नफ्लॉवर आपण घेतो ना, थोडं पाणी लागतं, त्याशिवाय कोटिंग नाही होत. म्हणून हे जे सुकं पीठ आहे ना, आता आपण ह्यात टाकून घेऊ.
आणि चांगलं मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला वाटत असेल की खूप सुकं सुकं होतं तर तुम्ही थोडं पाणी पण यात टाकू शकता. आता तेल गरम झालेलं आहे, आता आपण हे तळून घेऊया. आपण जे चायनीजच्या दुकानातून आणतो की नाही, त्याच्या घरामध्ये आपण जर दिलं ना तळून तर सगळ्यात चांगलं असतं. गॅस एकदम कमी करून घ्या. लगेच काढायचं नाही, मंद गॅसवर होऊन द्या त्याला, शिजू चांगलं, कारण कलेजी ही आतमध्ये कच्ची राहू शकते, म्हणून मंद गॅसवर दोन ते तीन मिनिटं अलटीपलटी करत राहायचं. दोन मिनिटं मी स्लो गॅसवर आणि एक मिनिटं मी मीडियम गॅसवर अशा प्रकारे ही कलेजी तळून घेतलेली आहे. आता मी कलेजी काढून घेते. खूप छान झालेली आहे तळून, बघू शकता तुम्ही. त्याच प्रकारे आपण त्याच तेलामध्ये फेटे तळून घेऊ. फेटे तळताना एकत्र नाही टाकायचे, कारण की त्याच्यात चिकटतात, म्हणून असे सोडवायचे त्याला आणि चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. फेटे शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे चांगले कुरकुरीत तळून घ्यावे. हे बघा शिजून झालेले आहे. आता मी ते तेलातून काढते. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.